देशात लोकसभा निवडणुकांचं वातावरण तयार होत आहे. राज्यातही त्याचे पडघम वाजू लागलेत. प्रत्येक जण लोकसभेच्या तयारीला लागलाय. पुण्यातही शरद पवार गट विरुद्ध अजित पवार गट असा सामना रंगण्याची शक्यता आहे. दरम्यान शिरूरचे खासदार अमोल कोल्हेंना पाडणार म्हणजे पाडणार असं आवाहन अजित पवारांनी दिल्यानंतर अजित पवार पहिल्यांदाच शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर आले असून अमोल कोल्हेंच्या विरोधात पार्थ पवार मैदानात उतरणार का याची जोरदार चर्चा रंगली आहे. अमोल कोल्हेंना आव्हान देण्यासाठी महायुतीकडून अद्याप उमेदवार कोण अशी चर्चा रंगली आहे. त्यातच अमोल कोल्हेंना आव्हान देण्यासाठी तरुण चेहरा मैदानात उतरणार आहे. यासाठी अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार शिरूर लोकसभा मतदारसंघातून लढणार अशी चर्चा रंगतीये. त्यामुळे अजित पवार शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर असून आज जुन्नरमध्ये विविध विकास कामांच्या उद्घाटन कार्यक्रम झाल्यानंतर शेतकरी मेळाव्यातून मार्गदर्शन करणार आहेत. दरम्यान शिरूर मतदारसंघात अमोल कोल्हेंना आव्हान कसं देणार याबाबत काही बोलणार का याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील जुन्नर तालुक्यामध्ये दाखल झाले आहेत. दिवसभर ते विविध कार्यक्रम, भूमिपूजन समारंभ आणि शेतकरी मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. दरम्यान अजित पवार व वळसे पाटील यांनी नारायणगावमध्ये तीनशे पन्नास वर्षांपूर्वीच्या श्रीराम मंदिरात दर्शन घेतलं. दरम्यान अजित पवार यांनी राम मंदिरावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं पुन्हा कौतुक केलंय. फेब्रुवारीमध्ये सर्व मंत्रिमंडळाला अयोध्येची वारी घडवणार असल्याचीही माहिती त्यांनी दिलेली आहे. असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. अपडेट रहा.